जागृत महाराष्ट्रातर्फे खुल्या गटासाठी भाषण स्पर्धेचं आयोजन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्तानं बाबासाहेबांचे विचार युवा पिढीत रुजवण्यासाठी भाषण स्पर्धेचं आयोजन करण्यात आले आहे. बाबासाहेबांचं शिक्षण, कायदा, अर्थ, भारताच्या जडणघडणीतलं योगदान यासारख्या विषयाला धरून कमीत कमी 3 तर जास्तीत जास्त 5 मिनिटाचा हॉरिझॉन्टल मोडमध्ये व्हिडिओ आपलं नाव, शहर आणि वयाचा उल्लेख करून खाली दिलेल्या संपर्क क्रमांकावरती पाठवा. उत्कृष्ट भाषणांना मिळतील आकर्षक बक्षिसे व सन्मानचिन्ह.
मुंबई गोवा महामार्गावरील मानगाव येथे मोटरसायकल व कंटेनर यांचा अपघात होऊन मोटरसायकल चालक रफिक जामदार वय 44 यांचा कंटेनर अपघातात जागीच मृत्यू झाल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. यानंतर संतप्त जमावाने मानगावमध्ये मुंबई गोवा महामार्ग रोखून धरला. यामुळे मुंबई गोवा महामार्गावर वाहनांच्या 10 किमीपर्यंत रांगाच रांगा लागलेला पाहायला मिळत आहेत. अपघातातील कंटेनर चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. एकीकडे महाड येथील 14 तळे सत्याग्रहाला निघालेले भीम अनुयायी देखील या वाहतूक कोंडीत अडकलेले पाहायला मिळत आहेत. घटनास्थळी पोलीस प्रशासन दाखल झाले असून सदरचा मृतदेह मानगाव उपजिल्हा रुग्णालय येथे शवच्छेदनेकरिता पाठवण्यात आला असून मानगाव पोलीस ठाण्याचे पोलीस या अपघाताचा अधिक तपास करीत आहेत. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mangaon, Raigad.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.